सात रस्ता परिसरातील जक्कलमळा येथील श्री दत्त मंदिरात सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वतः शंकर महाराजांनी स्थापन केलेल्या दत्त मंदिरात या सोहळ्यास भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जक्कलमळा स्थित या मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वीणा उभी करणं, लघुरुद्र अभिषेक, शंकरसिद्ध वचन या स्वामी त्रयमैत्रेय लिखित पुस्तकांचं प्रकाशन, आरती, महाप्रसाद, उठीचा कार्यक्रम, प्रसाद वाटप आदी कार्यक्रम पार पडले. या सोहळ्याच्या यशस्वी व्यवस्थापनासाठी जक्कल परिवारानं विशेष परिश्रम घेतले आहेत. 16 मे रोजी श्रींची पालखी आणि दहीहंडी सोहळ्यानं या पुण्यतिथी सोहळ्याचा समारोप होणार आहे.